आज एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाशिम आणि मुंबईच्या दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा सुद्धा कोल्हापूरचा दौरा होतोय. त्यामुळे महाराष्ट्रासाठी आजचा दिवस हाय व्होल्टेज घडामोडींचा आहे. चार आणि पाच ऑक्टोबर असा असणारा राहुल गांधींचा दौरा काही तांत्रिक कारणांमुळे चार तारखेला रद्द झाला आणि आज राहुल गांधी तब्बल चौदा वर्षांनी कोल्हापुरात आले. विमानतळावरनं कार्यक्रमस्थळी जात असताना त्यांनी दलित वस्तीला भेट देत संविधान सन्मान संमेलनाची साखर पेरणी केली. खरं तर गेल्या महिन्याभरातला राहुल गांधींचा हा दुसरा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आहे. आज कोल्हापुरातल्या कसबा बावडा इथल्या भगवा चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण राहुल गांधींच्या हस्ते झालं. यावेळी बोलताना राहुल गांधींनी शिवरायांच्या राज्याभिषेकाला थांबवण्यापासून संविधानाची विचारांची ही लढाई चालू आहे असा उल्लेख करत भाजपवरती निशाणा साधला. तसंच शिवरायांचा पुतळा पडल्यावरनं सुद्धा भाजपला टार्गेट केलं. याशिवाय कोल्हापुरात त्यांच्या उपस्थितीत संविधान संमेलन होत आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा दौरा महत्वाचा आहे. एकीकडे मोदींचा लोकसभेनंतर पश्चिम महाराष्ट्रात एकही दौरा झालेला नाहीये, पण राहुल गांधी मात्र दुसऱ्यांदा पश्चिम महाराष्ट्रात आलेत. खरं तर लोकसभा निवडणुकीनंतर राहुल गांधींचा पहिला दौरा झाला होता तो सांगलीला. गेल्या महिन्यात पाच सप्टेंबरला पलूस कडेगाव विधानसभेत काँग्रेस नेते पतंगराव कदमांच्या पुतळा अनावरण सोहळ्याला गांधी उपस्थित होते. या सोहळ्यात त्यांनी महाराष्ट्राचा डीएनए काँग्रेसचा आहे असं विधान केलं होतं. या सोहळ्यात त्यांनी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेचा उल्लेख करून ती परंपरा काँग्रेस सोबत जोडण्याचा प्रयत्न केला होता. आता राहुल गांधींनी कोल्हापूरच्या दौऱ्यामध्ये शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलंय. मालवणमध्ये मोदींच्या हस्ते उद्घाटन केलेला शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळल्यानंतर आता राहुल गांधींच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करत काँग्रेसने मोठा डाव खेळला असल्याचं बोललं जातंय. महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करून राहुल गांधी स्वतःला महाराष्ट्र धर्मासोबत जोडू पाहतायत असं राजकीय विश्लेषक सांगतायत. दुसरीकडे शरद पवार सुद्धा सध्या पश्चिम महाराष्ट्रावर जातीनं लक्ष ठेवून आहेत. भाजपमधनं आपल्या पक्षात नेत्यांना आयात करतायत. त्यामुळे राहुल गांधी आणि शरद पवार हे कॉम्बिनेशन पश्चिम महाराष्ट्रात गेम चेंजर ठरेल असं बोललं जातंय. पण हे कॉम्बिनेशन नेमकं कसं वर्कआउट होऊ शकतं? राहुल गांधी आणि शरद पवार यांना सगळा पश्चिम महाराष्ट्र हवाय का? याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधनं शोधूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवातीला पाहूयात राहुल गांधी आणि शरद पवारांसाठी पश्चिम महाराष्ट्र का महत्वाचा आहे ते. खरं तर महाराष्ट्र विधानसभेचा रस्ता हा विदर्भातून जातो असं म्हटलं जातं, पण आकडेवारी जर आपण पाहिली तर पश्चिम महाराष्ट्र विदर्भापेक्षा जास्त महत्त्वपूर्ण ठरतं असं दिसून येतं. यात पश्चिम महाराष्ट्राचं अर्थकारण आणि समाजकारण हे महत्वाचं ठरतं.
पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेच्या एकूण तब्बल सत्तर जागा आहेत. एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत इथे राष्ट्रवादीनं एकूण एक्केचाळीस जागा लढवल्या होत्या. यापैकी सत्तावीस जागांवर राष्ट्रवादीनं विजय मिळवला. या निवडणुकीत राष्ट्रवादीनं महाराष्ट्रभरात जिंकलेल्या एकूण चोपन्न जागांपैकी निम्म्या जागा या एकट्या पश्चिम महाराष्ट्रातनं आल्या होत्या. आता हेच काँग्रेस सोबत सुद्धा म्हटलं जाऊ शकतं. मागच्या निवडणुकीत काँग्रेसनं पश्चिम महाराष्ट्रातनं एकोणतीस जागा लढवल्या, त्यापैकी बारा जागांवर त्यांना विजय मिळवला. विदर्भानंतर काँग्रेसच्या पारड्यात जास्त जागा कुणी टाकल्या असतील तर त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा नंबर लागतो. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीबाबत बोलायचं तर तेव्हा राष्ट्रवादीने एकूण एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. त्यातल्या जवळपास निम्म्या म्हणजे एकोणीस जागा पश्चिम महाराष्ट्रातनं राष्ट्रवादीनं जिंकलेल्या, तर काँग्रेसनं पश्चिम महाराष्ट्रातनं दहा जागा जिंकलेल्या. थोडक्यात मागच्या दोन विधानसभांचा जर ट्रेंड पाहिला तर पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादीसाठी खूप महत्वाचा ठरतो, पण काँग्रेससाठी सुद्धा राजकीय बळ टिकवून ठेवणारा हा प्रदेश राहिलेला आहे. जून महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात सुद्धा हाच ट्रेंड दिसून आल्याचं पाहायला मिळतं. पश्चिम महाराष्ट्रातल्या बारा लोकसभेच्या जागांपैकी शरद पवारांनी पाच जागांवर उमेदवार उभे केले, त्यापैकी तब्बल चार जागांवर त्यांचे उमेदवार निवडून आले. साताऱ्यात डुप्लिकेट तुतारीचा फटका हा शरद पवार गटाला बसल्याचं दिसलं, नाहीतर शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला व्हाईट वॉश दिला असता असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. तर इकडं काँग्रेसनं पश्चिम महाराष्ट्रातनं तीन जागा लढवल्या, त्यापैकी दोन जागांवर काँग्रेसनं विजय मिळवला. आता यामध्ये सांगलीचे अपक्ष निवडून आलेले खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेसला पाठिंबा दिलाय, त्यामुळं काँग्रेसचे पश्चिम महाराष्ट्रातनं एकूण तीन खासदार होतात. थोडक्यात लोकसभेतील विजयानंतर महाविकास आघाडीतल्या काँग्रेस आणि शरद पवार गटाचा पश्चिम महाराष्ट्रातला मोराल हा बूस्ट झालेला दिसतो. त्यामुळं विधानसभेत सत्तांतर घडवायचं असेल तर पश्चिम महाराष्ट्राचा होल्ड हा कायम टिकवून ठेवणं आणि पश्चिम महाराष्ट्राचा गड सर करणं हे राहुल गांधी आणि शरद पवारांना महत्वाचं वाटताना दिसतंय. आता राहुल गांधींच्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यातली अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे पक्षामध्ये नवीन नेतृत्व तयार करणं. काँग्रेस महाराष्ट्रात गेली सत्तर वर्ष टिकून आहे ती पश्चिम महाराष्ट्रातल्या मजबूत नेत्यांच्या फळीमुळं. सुरुवातीच्या काळात यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार, सुशील कुमार शिंदे यांसारखी काँग्रेसची मोट बांधणारे महत्वाचे नेते तयार झाले ते पश्चिम महाराष्ट्राच्या राजकीय आखाड्यात. नरेंद्र मोदींच्या देशाच्या राजकारणात जेव्हा उदय झाला तेव्हा देशामध्ये आणि राज्यामध्ये काँग्रेस कमजोर झाली. अशावेळी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सतेज पाटील, विश्वजित कदम, विशाल पाटील, प्रणिती शिंदे यांच्यासारखी नेतृत्व तयार झाली ती पश्चिम महाराष्ट्रातनं. याच नवीन नेतृत्वांना राहुल गांधींकडनं प्रोत्साहन दिलं जात असल्याचं बोललं जाते. सध्या पश्चिम महाराष्ट्रात पाहायचं झालं तर काँग्रेसचे कोल्हापूर जिल्ह्यात चार, पुणे जिल्ह्यात तीन, सातारा जिल्ह्यात एक, सोलापूर जिल्ह्यात एक आणि सांगलीमध्ये दोन तर नगरमध्ये दोन आमदार आहेत. मागच्या वेळी काँग्रेसनं पश्चिम महाराष्ट्रात एकोणतीस जागा लढवल्या. सध्या या जागा राखून जास्तीच्या जागा पश्चिम महाराष्ट्रातनं मिळवण्याच्या प्रयत्नात काँग्रेस असल्याचं बोललं जाते.
त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्रात राहुल गांधींचे दौरे वाढलेत किंवा ते वाढवण्यात आलेत असं देखील सांगण्यात येत आहे. हेच आता शरद पवारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शरद पवारांनी वैयक्तिकरित्या पश्चिम महाराष्ट्रात चांगलंच लक्ष घातल्याचं दिसतं. पश्चिम महाराष्ट्रातला सहकार, राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण शरद पवारांना चांगलंच ठाऊक आहे. एकोणीस साली पश्चिम महाराष्ट्रातल्या बहुतांश नेत्यांनी पवारांची साथ सोडली होती. यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील, मधुकर पिचड, बापूसाहेब पठारे यांच्यासारख्या नेत्यांचा समावेश होता. त्यात अजित पवारांच्या बंडानंतर तर शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रात घडवलेली एक महत्वाची पिढी शरद पवारांना सोडून गेली. त्यामुळे पवारांना नव्यानं पश्चिम महाराष्ट्रात बेरजेचं राजकारण करावं लागतंय. पवारांचा हा पॅटर्न लोकसभेत दिसून आला. नगर लोकसभेत शरद पवारांनी अजित पवार गटातल्या निलेश लंकेंना आपल्याकडे वळवून घेतलं, तर माढा लोकसभेत धैर्यशील मोहिते पाटलांना तिकीट देत अकलूज मधल्या मोहिते पाटील घराण्याला पुन्हा एकदा आपल्या गोटात सामावून घेतलं. मोहिते पाटील घराण्याला सोबत घेऊन पवारांनी केवळ माढा लोकसभेत नाही तर सगळ्या सोलापूर जिल्ह्यात आपल्या पक्षाची ताकद वाढवली आहे. नगर जिल्ह्यात निलेश लंकेंना सोबत घेत विखे पाटील घराण्याच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावलाय. याच बेरजेच्या राजकारणाची खेळी शरद पवार आता पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेसाठी खेळताना दिसतायत. आता शरद पवार ही खेळी कशी खेळतायत ते सुद्धा पाहूयात. तर यासाठी शरद पवारांचे लोकसभेनंतर पश्चिम महाराष्ट्रात झालेले दौरे पाहावे लागतात. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्याच दिवशी शरद पवार पुणे परिसरात सक्रिय झाले. इंदापूरच्या एका सभेत बोलताना पवार असं म्हणाले की तीन चार महिने द्या, सरकार बदलणार आहे. आता तर इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत पवार गटाचा रस्ता धरलाय. त्यानंतर पवारांनी पश्चिम महाराष्ट्रात दौऱ्यांचा सपाटाच लावलाय. पण शरद पवारांचे पश्चिम महाराष्ट्रातले महत्वाचे दौरे सुरू झाले ते जुलै महिन्यात. आठ जुलैला तासगाव विधानसभेत बोलताना पवारांनी रोहित पाटलांची तासगाव विधानसभेसाठी अप्रत्यक्षरित्या उमेदवारीच घोषित केली. नंतर एकोणतीस जुलैला अकोले विधानसभेतनं अमित भांगरे यांची सुद्धा उमेदवारी घोषित करण्यात आली. जुलै नंतर सगळ्या महाराष्ट्रात पवारांनी दौरे केले, पण सप्टेंबर महिन्यात पवारांनी पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात जोर द्यायला सुरुवात केली. तीन सप्टेंबरला पवारांनी चार दिवसांच्या कोल्हापूरचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्यांनी भाजपच्या समरजित घाटगे यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला. कोल्हापूरच्या दौऱ्यामध्ये पवारांनी फक्त आपल्या पक्षाचे उमेदवार पक्के केले नाहीत, तर त्यांनी महाविकास आघाडीच्या दहा उमेदवाराला बळ दिलं असं म्हटलं जातंय. कोल्हापूर नंतर पवारांनी सांगलीचा दौरा केला. यात त्यांनी रोहित पाटलांना पुन्हा बळ दिलं. कोल्हापूरच्या दौऱ्यानंतर सप्टेंबर महिन्याच्या शेवटी पवार हे नगर जिल्ह्याच्या दोन दिवसाच्या दौऱ्यावर गेले. यात त्यांनी आतापर्यंत रोहित पवारांना कर्जत जामखेडमध्ये पुढे केल्याचं दिसतं. या सगळ्यामध्ये रोहित पवारांचं त्यांनी कौतुक करत त्यांना राज्याच्या राजकारणात उतरवण्याचे संकेत दिले.
अठ्ठावीस सप्टेंबरला शरद पवार सुशील कुमार शिंदेच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं सोलापुरात होते. या दौऱ्यामध्ये पवारांनी शरद पवार, सुशील कुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील या तिकडीची ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली. यातनं शरद पवार सोलापूर जिल्ह्यात बेरजेचं राजकारण करतायत हे स्पष्टपणे दिसतं. सोलापूर जिल्ह्यातल्या विधानसभेच्या जागांवरती पवारांनी यातनं फिल्डिंग लावल्याचं दिसतं. सोलापुरातनं महायुतीला ऑल आउट करण्याचा प्रयत्न शरद पवार करतायत असं स्थानिक पत्रकार सांगतायत. आता यानंतर पवारांनी आजपासून तीन दिवसीय पुण्यामध्ये मुक्काम ठोकल्याचं सांगितलं जातंय. त्यातनंच ते पुण्यातल्या राहिलेल्या जागांचा सुद्धा आढावा घेणार आहेत. थोडक्यात काय तर शरद पवारांचं पश्चिम महाराष्ट्रातल्या बेरजेचं राजकारण हे दोन आघाड्यांवर चालू आहे. यातली पहिली आघाडी आहे तरुण नेतृत्वाला बळ देणं आणि दुसरी आघाडी आहे आपले दुरावलेले राजकारणी मित्र पुन्हा एकदा जोडून घेणं. सध्या या दोन्ही आघाड्यांवर शरद पवार यशस्वी ठरताना दिसतात, तर राहुल गांधींनी सुद्धा पश्चिम महाराष्ट्राचे दौरे वाढवलेत. यामध्ये ते लोकसभेत असलेलं नरेटिव्ह पुन्हा एकदा रुजवण्याचं काम करताना दिसतात. त्यामुळं शरद पवार आणि राहुल गांधींना अख्खा पश्चिम महाराष्ट्र पाहिजे का असा प्रश्न सध्या विचारला जातोय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि राहुल गांधी ही जोडगोळी पश्चिम महाराष्ट्रातनं महायुतीला ऑल आउट करेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून नक्की कळवा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.